नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो हजारो वर्षांपासून मानवाला विचार करायला लावतो. अनेकांना भीती वाटते, अनेकांना कुतूहलही वाटते आणि अनेकांना शांतताही मिळते. तो विषय म्हणजे मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? आपल्या शरीराचा शेवट होतो, पण आत्मा कुठे जातो? तो कुठे राहतो? त्याला वाटतं काय? त्याचा प्रवास कसा असतो? चला, अत्यंत शांतपणे आध्यात्मिकतेने भरलेला हा प्रवास आज समजून घेऊ. भाग एक, मृत्यूचा क्षण. माणसाचा शेवटचा श्वास घेतला जातो. डॉक्टर म्हणतात संपलं. घरात शांतता पसरते. पण त्या क्षणी एक गोष्ट शांत होत नाही, ती म्हणजे आत्मा. मृत्यूच्या पहिल्या क्षणी आत्मा शरीरापासून वेगळा होतो, पण पूर्णपणे नाही. तो त्या जागेतच राहतो. तो स्वतःला पहिल्यांदा हलका जाणवतो. वजन नाही, वेदना नाही, पण थोडी गोंधळलेली अवस्था असते. त्याला स्वतःचं शरीर दिसत नाही. त्याचे लोक त्याला हात लावत असतात, रडत असतात, त्याचं नाव घेतात, पण आत्मा प्रतिसाद देऊ शकत नाही. तो फक्त पाहत राहतो. ही अवस्था साधारण दोन ते तीन तास राहू शकते. भाग दोन, चोवीस तासाचा आत्म्याचा प्रवास. मृत्यूनंतरचे चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. का? कारण या काळात आत्मा स्वतःच्या घरात फिरतो, आपल्या प्रियजनांना पाहतो, रडणारे आवाज ऐकतो, जुन्या आठवणीमध्ये जातो. घरचा प्रत्येक कोपरा, तिथे जिथे तो बसायचा, जिथे तो हसायचा, जिथे तो झोपायचा, तिथे आत्मा एका शांत वाऱ्यासारखी फिरत असते. तो काही वेळा बोलण्याचा प्रयत्नही करतो, मी इथंच आहे, घाबरू नका. पण त्याचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही. आत्मा त्या दिवशी सर्वात जास्त एका व्यक्तीला पाहतो, जिला तो सर्वाधिक प्रेम करायचा. आई, वडील, मुलं, पत्नी, मित्र, कोणीही. आत्मा त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो, कारण भावनिक नातं तिथेच सर्वात जास्त असतं. भाग तीन, शरीराचा निरोप. जेव्हा देहाला अंतिम निरोप दिला जातो, तेव्हा आत्मा त्या क्षणी थोडा अस्वस्थ होते. लोक रडतात, काही शांत उभं राहतात, काही प्रार्थना करतात आणि आत्मा हे सर्व पाहतो. आत्मा बऱ्याचदा आपल्या शरीराला शेवटचे स्पर्श करायला जातो, पण करू शकत नाही. अंत्यसंस्काराच्या वेळी जेव्हा अग्निज्योत पेटले, तेव्हा आत्मा जाणतो, माझं पृथ्वीवरील आयुष्य आता पूर्ण झालं आहे. ही एक अत्यंत संवेदनशील आणि शांतता देणारी अव अस्वस्थता असते. भाग चार, दहा दिवसांचा प्रवास. अंत्यसंस्कारानंतर आत्मा थेट जात नाही. तो लगेच दुसऱ्या जागा जगात प्रवेश प्रवेश करत नाही. गरुड पुराणानुसार पहिले दहा दिवस आत्मा पृथ्वीवरच राहतो. तो आपल्या घरात, आपल्या माणसामध्ये राहतो. कधी खिडकीजवळ थांबतो, कधी आपल्या खोलीत फिरतो, कधी घरातील एखादी वस्तू हळूच हलवतो. त्याचं अस्तित्व जाणवायला लागणारी कोणतीही चिन्हे: थंड वारा, हलकी चाहूल, स्वप्न याच काळात दिसतात. भाग पाच. आत्म्याचे दिशादर्शन. दहा दिवसानंतर आत्म्याचा प्रवास पुढे सुरू होतो. या काळात आत्मा दोन गोष्टी अनुभवतो: त्याच्या कर्माचे प्रतिबिंब, त्याच्या मार्गदर्शक ऊर्जा. कर्मानुसार आत्म्यापुढे तीन मार्ग असतात. ऊर्ध्वलोक — स्वर्गसमान. मध्यमलोक — परिणामांची प्रतीक्षा. अधिलोक — नकारात्मक कर्माचे फळ. पण हे सर्व नरक शब्द आपल्या समजुतीसाठी वापरले आहेत. अध्यात्मात त्यांना ऊर्जास्तर म्हटलं जातं. आत्मा जिथे शांतता, प्रकाश आणि शुद्धता अनुभवतो तोच उच्च लोक. आणि जिथे तो गोंधळ, अंधार, भीती अनुभवतो तो नीच लोक. पण शेवटी प्रत्येक आत्म्याला एक नवा जन्म मिळतोच. भाग सहा. आत्मा कधी शांत होतो? आत्मा शांत होतो जेव्हा त्याच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात, त्याच्या प्रियजनाबद्दलची चिंता कमी होते, त्याच्या कर्माचे परिणाम स्वीकारले जातात, आत्म्याला प्रकाश दिसू लागतो. अवस्थेला अनेक धर्मांमध्ये मोक्षाची दिशा असं म्हटलं जातं. आत्मा पूर्ण शांततेने एक सुंदर, शांत, प्रकाशमान मार्गाने पुढे जातो. आत्मा आपल्या लोकाकडे परत येतो का? हो, अनेक वेळा. स्वतःमध्ये, अचानक भेटलेल्या आठवणीमध्ये, लक्ष वेधून घेणाऱ्या घटनांमध्ये. आपण ज्या व्यक्तीवर खूप प्रेम करतो तो आत्मा काही वेळा आपल्याला शांतपणे भेटायला परत येतो. कधी मार्गदर्शन करायला, कधी संकट टाळायला, कधी कुठे हरवू नये म्हणून. आत्म्यांचे प्रेम कधीच संपत नाही. भक्तिभावाने. आत्मा अमर आहे, फक्त शरीर बदलतं. जसं आपण कपडे बदलतो, तसंच आत्मा हे शरीर बदलतो. मृत्यू शेवट नाही, तो फक्त एका नवीन प्रवासाची, एका नव्या जन्माची दारं उघडतो. जीवनाला किंमत द्या, चांगलं बोला, चांगलं करा, कारण हेच कर्म आपल्या आत्म्याचा पुढचा मार्ग ठरवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.